नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी शहरात अतिक्रमण ही नित्याचीच बाब आहे आणि प्रशासनाने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली की अतिक्रमण हटविले जाते आणि पुन्हा अतिक्रमण केले जाते. काही छोट्या दुकानदारांचा परिवार हा त्यांच्या दुकानावर असल्याने शहरात छोटे दुकानदार रस्त्यावर अतिक्रमण करतात आणि प्रशासनाने तंबी दिली की अतिक्रमण हटवतात. मात्र वणी नगर परिषद कार्यालयाजवळील खुले रंगमंचचे मागील बाजूला एकदम रस्त्याचे मधोमध ज्योती बियर बारचे अगदी समोरच बोरवेल खोदल्याची घटना घडली आहे. अगदी रस्त्याच्या मधोमध बोरवेल खोदल्याने हा वर्दळीचा रस्ता असल्याने नागरिकांना चांगलाच त्रास होणार आहे. ही बोरवेल एका माजी नगरसेवकाने खोदल्याची चर्चा असून नगरपालिका शेजारीच असल्याने पालिका प्रशासन काय कारवाई करते याकडे लक्ष लागले आहे. काहींनी याबाबत तक्रारी केल्यावर बोरवेल खोदलेल्या जागेवर चेंबर बसवण्यात आले आहे.